चारा पाणी केलाय मस्त उन्हाच्या बसल्या आता मस्त व्हायची सगळ्या आता ऊन लय झाले अरे बकुळी कुठे गेली केव्हाची हा तुझ्या जनावर चारा पाणी केलाय हा? कुठे गेली काय माहिती हा? कोणाच्याकडे जाऊन बसली का काय मैत्रिणी का हा? हिला काही जनावरांचा चारा पाणी करायचं अजिबात तिच्या डोक्यात राहत नाही हा? तिला माहिती करतोय ना नवरा बस फक्त नवऱ्याला जर राबवायचं हा?
तो भाऊ बंद खेळाचे धनी तेवढ्यांना सांगून पण आले नाही बसत्याला. आता एक एकीच्या दारा पुढून येते ना हा बसत्याचं गथुडा आपटी ते. त्यांना इडच दा अरे वा अरे वा. यांचे कार्य उजवायला आम्ही. काय भावाजी बसले का?
हा बस ना काय
आले बाई.
कुठं गावाला गेलते काय मग
गावाला काला जाईन? तुमच्यावाल्या पुतणीचा बसता नव्हता का आज?
कधी
आज
मग तो का बरं सांगितलं नाही कोणला ती बोललीच नाही मला
सांगून गेले होते. माझा आवाला विचारा बरं तुम्ही. मग असंच राहतं भाऊबंद खेळाचे धनी ये- येरीच नाही म्हणलावे लोकांनी.
काय आता किती आयला तिला येऊ दे फक्त मग तिच्या का पाहतो
एवढं मी रात्री हात पाया पडले जाऊ द्या मोर द्या आपली वाली काय असेल बांधावरून भाव किती भावकीच्या ठिकाणी राहीन. पण चला मांडवादारी का तोरणादारी असं हे नाही करावा माणसानी.
नाही बरोबर तो म्हणणं अगं पण तिने सांगावं का नाही मला
हम्म? तुमच्या पोरा पोराच्या टायमाला होते का नाही मी प्रत्येक गोष्टीला?
नाही तो तो होती प्रत्येक गोष्ट होती
मग आता हे माझ्या गावाला पटलं का?
हा ना पण तिला पटवा नाही काय ना आता तिला रिसवा नाही
आमच्यासाठी रिस लावली का?
नाही मी नव्हती धरली काय
नाही नाही बाकीच्या भावकीमध्ये चालतं तुमचं फक्त आमच्यासाठी बा.
हा तुझ्याच घरासाठी फक्त
हा ना मानावरा बी एवढा आहे ते काही बी कुठे बी बडबडत मग त्याच्यावाला मानावं धरायचं.
मग तो नवऱ्याचा तिचं भांडण व्हायला वाटतं ना
मग आता त्यांचं होईल का असं ना तुमचं मा होईल का मग तुमचं काम नव्हतं का त्याच्या ठिकाणी तुम्ही यावा म्हणून?
आपण मला माहिती जरी बसताय बरोबर तवाला हा?
ते तर असं मरणाचं पेलं ते घरीच कोलाट उड्या खाऊ राहील.
आणि आता माझ्या जीव इतका कालर होतोय तो आला बसताला आलो नसतं का मी तूच सांग बरं
हा. अहो तिकडं मला सगळे विचारी सुटले वर बाप कुठे वर बाप कुठे हम्म?
हा.
आता त्यांना हे सांगत बसू का वर बाप मा पोरीचा वर बाप लेजिम खेळतो म्हणून?
लेजम खेळतोय नाही बरोबर कसं काय म्हणता येईल
हा? मग आता तुम्ही जरी तिकडं असते तर झाकून नसतं नेलं का?
हा नाही बरोबर
एका भाऊ बांधाचा तिकडे तपास नाही.
मग तुम्ही बाया बायाच गेलता का
सगळ्या बाया कुणीच नाही आल्या मी एकटीच गेले इकून पण माई नंद होती.
हा का त्या मग
बावकीचे लोक हे यांना का काही अं, राखेल वतून काडी लावायची का मला?
नाही बरोबर तू म्हणते बरोबर वहिनी काय झालं पण या बकुळाचं बेत पाहतो मी थांबा आता याला ठेवतो आज मी ना
हा? नाही पण असं नाही करावा कोण तुमच्यावाल्या पुऱ्यांना तुमच्यावाला नवरदेव काढून द्यायला प्रत्येक गोष्टीमध्ये मी हजर झाले हा?
नाही होते होते ना तू होती मग होत
मग लहान लव जरी झाले म्हणून काय असं मला दाबून चेपून ठेवायचं का तुम्ही?
बरं जाऊ दे आता काय राग भरू नको मी वाटलं हळदी बसून येईल वाटलं
मला काही फरक नाही पडत तुम्हाला सांगते. कुणी जरी नसलं तर मागू नको तिकडचं चांगलंय मागू नको कार्यक्रम काढूनच देणार आहे मावाला.
बरं पुरा लाटायला मी येईल काय नको जाऊ
हा मग तुमच्या जवळ नडल्या माया पुऱ्या.
नाही तो त्या ते- फक्त ती येणार नाही फक्त मला कळालंय तिचं
पण तुमचं तर बसतेला यायचं काम होतं का नाही?
अरे पण तिला सांगायचं काम आहे ना मला
मग हा मग मला तेच म्हणे तिला यायचं नव्हतं तुम्हाला तर सांगायचं होतं ना.
हा मग मी चुकला असतोच मग आहे बा पण जर मला माहितीच नाही ना गाजरबाई
तरी पण तरी मला पण चोरून ठेवीत नाही बाबा तरी बसतेच ग थोडं घेऊनच आले.
हा का
म्हणलं जाऊ दे मोरदे बाई जाव साड्या दाखवावा. हम्म.
बरं सोड साडी दाखव मला
सोड साडी दाखव मला.
हा
हे बाया.
मग आता कसे कलर आणले मला पाहू दे ना
अहो तुम्ही काय चावळू राहिले?
म्हणजे
सोड साडी म्हणजे?
अगं आता दाखव ना आता काल डोक्यात रा- डोक्यात राग धरून राहिली तू मग
हा. मी कुठं राग धरू राहिले? मी तर दाखवायलाच आले. मी कुठं राग धरू राहिले?
मग सोड साडी दाखव
काय सोड साडी बाई? तुम्ही काही येडे बिडे का हो भावाजी?
काय काय येडपार करते वहिनी आता आता तू आ- आता काय इडं का द्या देराला दाखवायला तुला काही
हो आता इड सोडली असती म्या साडी.
हा.
मग माई भाऊजी माई जाव कुठे?
ते जावे कुठे पडली काय माहिती जाऊन कोणाच्या दारात इंडत इकडे तिकडे ती इकडे तोंड घाल तिकडे तोंड घाल नुसतं हा हा हा.
तिला मांजरीवाणी सात घर पुसल्याशिवाय होतच नाही. आता इड काय सोडित नाही मी साडी.
मग
तुम्ही मधी चला मधी नेऊन दाखविते तुम्हाला.
अरे इडं कोण आहे पाहायला आपण दोघं पाहणार का आता काही काय त्याला काय आपण व-
नका बाई येडे बिडे का इड कुठे? नाही नाही लय गाबाळे इड इड नका. अहो म्हणतीन जुन्यातल्या साड्या आणल्या काय? मधी चला ना मधी दाखविते ना सोडून.
माहिती आहे किती काय चल
हा. मधी सोडून दाखविते.
चल दाखव भाऊ.
ही बायको. पहा बरं का नाही तर मग माई जाव आली तर म्हणशील मध्ये काय करीत होती?
नाही ना मी आहे ना खनपटू लाकूड घेतो मी यावर घाबरत नाही हा.
मग मी तेच म्हणते नाही तर म्हणते म्हणाल मध्ये काय करीत होते?
नाही नाही वहिनी बरं सोड साडी दाखव मला चल.
काय? हा सोडिते ना साडी दम दम तर काढा. बस.
आता तिला बाहेर म्हणलं दाखव तू म्हणा गाणे मग आता मध्ये आलं तरी आता टाइमच लावायचा मग
तुम्ही एवढे काय ताय भरले खाली तर बसा मग सोडिते.
अहो परत परत तुझी जावी म्हणजे आता तिला राग आ- आवरत नाही तुला माहिती आहे ना हा.
येऊ द्या ना मग आता तिला बी दाखवीन ना. काय नाही तिला बी दाखवीन आवरा काय चोरीला पिच नाही. सांगायला आले तर तिथं ते मानगेही मुड्या म्हणे मारितो उड्या.
हा ना ब-
जनावराजवळ नाही कुठं नाही म्हणे गायला चारा पाणी करून येतो ना अजून पत्ता नाही गेले कुठं मग नेमके गोटे ते का काय पाहून तरी येते का
वहिनी सोड ना आवरून दाखव
हा.
अहो सोडू राहिले ना थांबा ना.
ना मला सोड ना साडी दाखव ना मला
का इथं काय कराल तुम्ही
काय नाही वहिनीची साडी सोडून आणि दाखवते साडी सोडून दाखवू राहिली तिच्यावाली हा
काय करायला कोणाची वहिनीची माई पाहिली का कधी साडी साडी पाहिली कधी माई मग तिची कस काय पोरायला तुम्ही म्हणजे काय बोलू राहिले तुम्हाला काही लाज आहे का हा?
काय तो काय दाखवली तो दाखवली काय लाज म्हणजे काय दातरच पाहिजे जावाल्या येडं कसं काय पाहिजे म्हणजे घर कोणाचं आहे आपले हा बोलत नाही ते बरोबर आहे मग तुला ती सांगून गेली ना
मग तुम्ही आले कस काय इथं मग कोणाचं म्हणजे बोलत नाही ना आपण आणि मग नाही नाही मग तिची साडी सोडून पाहिजे काय गरज तुम्हाला हा
म्हणजे आई बाई मोठी वहिनी आणि मग?
मग मोठ्या वाली साडी सोडून पाहते का आणि तुम्हाला पटत का हो? हा
ए बाई तुमचा तपास नव्हता इथे मी त्यांना बाहेरच म्हणले बसता बांधायला सांगितलं माझ्या जावाला तर ती आली नाही.
हा
तर मग म्हणे मला साडी सोड.
सोडून दाखव कसे कलर आणले. मी म्हणले जाव साड्या आणल्या बाई मी दाखवते पहिले तुम्हाला. मोठा वायदा येतं. मग म्हणे इडच दाखव. मी म्हणलं नाही तिडं नको. मध्ये दाखवते साड्या खराब होतील. परत तुम्ही काय म्हणशाल जावा भावाचं काम आहे भाऊ बनकीचं.
हा
तुम्ही म्हणशाल जुन्या साड्या आणल्या काय कोमट्याच्या बाजारातल्या. मग म्हणलं मध्ये चला मी सोडून दाखवते साडी.
म्हणजे हे साड्या म्हणून राहिले का मग तुम्ही काय वहिनी साडी सोडून पाहतो
हा तुला काय वाटलं अरे अरे तिला बस्ता बाजूला आणला अ, तू तुला सांगून गेली ती तुम्हाला म्हणली का बरं नाही
मग असं सांगा ना. मी काय सांगू तुम्हाला माहिती आहे ना तिचं आपलं आत्ताशी सांगितलं सगळं जमूस तर सांगितलं का ऐन बसतेच टायमाला सांगितलं कोण जाईल
पण आता कसं शेवटी बाबा काम कसं राहते मग सांगितलं टायमिंग जायचं राहते मग ते आपल्या पोराच्या लग्नात प्रत्येक कार्यात होती का नाही चार चार पाच पाच दिवस.
कसं आपण सांगत होतो तिने सारं जमिलं आणि बसताला सांगू राहिली
हा? आणि काय गं वहिनी तू खरंच टायमिंग सांगायला आली
मी प्रत्येक वेळेला सांगितलं माय पुतण्याला. माय पुतण्याला म्हणले बाबाजींना पाठवून दे.
आणि काय बरं तुझे पाय तुटले होते काय इडा येऊ सांगायला
मग तिडं काय तिडं काय तिडं काय बायांचं काम आहे तुम्हाला माहिती ना मानावर तुमचा भाऊ कसा आहे मानावरा कसा आहे म्हणून.
पाहिले का
बरं पण आणि प आणि जवळ पाहायला गेला त्याला तुम्हीच गेले मामा सांगितलं का तुला?
मग होता मायावाला भाऊ सुट्टी येईल मग तो गेला.
हा काय तू लय खेळेल आहे का हा तुला भाऊ बत्ती
आता मी आल्यावर बोलून राहिले है ना मग घ्या पाहून आवरा
हे असे उपारणे घेतली.
दाखवायची असे ओपन आणले का ओपन चांगले घेऊन टाकून लगेच गळ्यात
बाई, चांगले ना मग हा.
आता लगेच.
हो ये पहा ना डिझाईन पहा ये पहा
हा होय नाही नाही
आता लगेच बाई नवरी हो का बावरी होऊन तशीच जाऊ.
हे नवीन आले ना आता हा मग चांगले का
नवीन डिझाईन बरं हे हे किती घेतले
हे घेतले आपल्या भाऊ केलं सगळ्यांना.
एवढे घेतले का?
हा
बरं ठेव
हा पाहुण्या रावळ्यांना घेतले.
चांगलं आहे चांगलं
हा. साडी दाखव बरं
आता साडी पाहायचीच आहे का तुम्हाला?
अरे पाहू दे ना बस्ता बांधला तिने बरं केवढा झाला बस्ता
चला घरी चला घरी चला.
बसता मग तो गेला जवळजवळ सोळा हजाराचा.
सोळा हजार घेतला बाय बस्ता मग अगं साडी दाखव ना
मग चांगलं झालं ना सोळा हजाराचा
दाखवते ना आता एक एक.
पाहू ते घे
अगो अहो पण मग तुम्ही आधी सांगितलं असतं यांची ओळखी दुकानात गेलो असतो आपण पैसे कमी झाले असते.
हा. आधी कमी पडले असते पैसे
मग पोरगा कुठं घरी सांगत आहे, या ना सांगितलं पोराचं
मग तुम्हाला सांगेल नव्हतं का मी?
अरे पण तो जवळ येऊन सांग
मानावर या असं दारुड्या मी तुम तु, तुम्हाला रात्री सांगून गेले होते.
हा
तर तुम्ही मला काय म्हणे मला नाही जमणार यायला बायांचं काही काम नाही बाई.
हा. हा
तर मग मी तुमच्यावाल्या बायाला पाठवून देते.
मला ध्यानच नाही ना एक ना रात्री लेट आले
मग मग भाऊबंदकीमध्ये तुमच्या ध्यानात नाही राहत आणि मी मायवाल्या पोरीचं जमून घेतलं तुम्हाला सांगितलं नाही हे बरं ध्यानात राहिलं तुमच्या ध्यानात राहिलं का मग?
अगं याच जनावर खायला गेलं काही लोळत
हा
मा मागे किती टेन्शन आहे तुमच्या भावाचं सारखा लेजिम खेळतो आज बसतेला त्याचा तपास नाही.
मग सांग
हा बाई तिचं असं आहे पहा मग. तुम्ही रात्री लेट आले मग मी कुठे का सांगू
वरची पोर वरची वरची पोर ठुली तेव्हा मी हा बस्ता बांधलाय.
पाय अशी म्हणली असती मला दहा पाच हजार मी संग घेऊनच चाललो हा काला गळ्यातलं ठेवा लागला असतं
बाई हा आले असते.
आता तुमच्या वरुषा उड्या मारू राहिले तुम्ही मावाला कार्यक्रम उघडा टूप पाडू राहिले.
नाही हिने पाडला खरा गावाला कार्यक्रम हा.
हो मी काय पाडू उघडा तुम्ही जा
दातच पाणी जावले बाबा ते कळते तुला शेवटपर्यंत शेवटपर्यंत आठ वापर नाही
इथंच राहा ना तुम्ही आता महिनाभर लग्न होतो रे का
नाही आता तुम्हाला जाव साड्या नेसायच्याच नव्हत्या का?
अहो गंज असायच्या होत्या पण मग कसं राहतं राग राहतो ना माणसाच्या मनात आहे की नाही आधी सांगितलेलं तर राग राहणारच आहे ना
हा ना पण सोडून द्यायचं लग्न कार्य बाय लग्न कार्य राव राव होत आहे का आपल्या काय आहे आणि बाय कोणाच्या कानात जातो माणूस चार दिवस
हा. ते आहे म्हणा दोघं
असं कधीच करावा नाही मांडवादारी का तोरणादारी असा अनुमान कधी घेऊ नये कोणाचा प- कार्यक्रम उघडा नाही पाडू. लेकी बाळीचं काम राहतं.
हे ना
बरं आता पुऱ्या बिऱ्या लाटायला जाय पुऱ्या कधी वहिनी हा
आता लगेच परवाच्या दिवशी.
नाही आता नाही तसं राहू आपण काय जायचं आता घरी इकडंच पुऱ्या लाटून इकडंच पाहू ना कार्यक्रम
पुऱ्या यायच्याकच राहायचं का
हा मग काय आला घरी जायचं नाही हा चला चला
चला मग काय लगेच सारण बिरण लावून घेऊ लगेच आज.
हा.
घरी
जात रवले का हिला गाडीला येते बरं का
जाते बिरावायचे आजच. मग जात
हा हळदी हळदीची गाणी मीच म्हणा
चांगलं हा हा
जाते बिरावायचे आज.
हा
जाते रव आणि मस्त कोरडायचे पापडे
त्या दिवशी दारू पिऊन आलं.
हा.
पोराचं ये लावेल होतं चार्जर यांनाच फाशी घ्यायला लावलं.
चार्जर ना आणि तू बसतच घेऊन गेली ती का
हा. मग त्यांना ते तोडलं हे नवीन आणलं.
हा नव हा नव
ते पोर पक्का गागाट करायला लागलं.
काही करतो बाई तुमचा भाऊ तुमच्या भावाला अक्कलच नाही
लय बेवडं झालं होते काय करावा हा?
अहो ते ते जरी मला ऐकत नाही पण तुम तुम्ही मोठा काला करेल त्याला चांगला हाताखालून काढा ना आता जर गे- गे- गेलं ना तरी ते दारातच आडवं पडेल राहील.
हा हे पण आता काय हा काय मास करत बसताच साहित्य ना तू इकडेच ठेवून जाय
चालेल मग तसं करते बाई.
ते काय फेकून देईल गल्लीमध्ये फुकाट हा?
करील करील ते तसंच करील. इडच ठेवते मी.
ते दारुडे आहे, त्याचा कुठे नादी लागती बरोबर की नाही
नाही तर परत मला म्हणाल मग तू कुठे हिंडायला गेली होती आणि बसता कुठे?
हा.
हा नाही तर नाही चालेल नको नको तो तो डोक्यावर घेऊन जाय वजा.
जाऊ दे बाबा. बरं येतो आम्ही येतो तिकडे दोघं बी हा
मग
चला मग काय?
हा
मुक्कामी आम्ही तिकडेच राहतो दोन चार दिवस
हा मग मी जाते पुढे तुम्ही या मग मागून.
हा हा चालेल
हा, येतो आम्ही दोघं मागून.
या मग मी चहा ठेवते.
चालेल
हा ठेव ठेव
बाई अनुमान काय घेऊ नका मा माग कोणी नाही माई एकटीची एक वाट आहे.
नाही नाही. हा
चालेल चालेल
मानावरा काय देणार नाही बाई.
येतो आम्ही ना
वहिनी पण त्याच्यापेक्षा तू चांगली सुधारली का
मग आता मला रोज लोकांच्या कामाला उभं राहायचंय.
चांगली या परवा लोंबले तवाली
हा मी टीचीच खाते न कमी ते.
बस तुमच्या तर काय म्हणते ना हाडाची शेत बोड्यावर तशी गंमत आहे हा तुम्हाला एक बाई दिसली आणि तुम्ही तिला काही बोलले नाही
गोड्यावर अरे वहिनी पाव रे असं असं ते कोणला हा?
काय हसायचं आता हसायचा टाइम आहे का उठा इथून जनावराला चारा पाणी नाही काही नाही.
म्हणजे काय उठायला तो तो सांगितलं नाही मी नसतो गेलो का बस त्याला
मला जर तुम्ही लवकर नच सांगितलं ना बस तिथल्या साड्या आहेत तुम्हाला हाणलंच असतं मी इथं मग वहिनीची साडी सोडितो म्हणे मला कसं वाटलं असं आधीच चला चारा पाणी करायचं आहे.
म्हणजे तू बोलतास बोलतास किती का काही म्हणावं हा काही चावलं काही बोलत.
हा बोलतच घेती.